रस्त्यावर लावलेली गाडी बाजूला घेण्यास सांगण्याच्या कारणावरून वाद झाला. लोखंडी रॉड आणि फायटरने मारहाण करण्यात आली आहे. जुन्या वादातून दोन कुटुंबांमध्ये वाद होऊन लोखंडी रॉड, फायटर आणि लाथाबुक्क्यांनी मारहाण करण्यात आली. तसेच डोळ्यात मिरची पूड टाकून जीवे मारण्याचा प्रयत्न केल्याची घटना राहुरी तालुक्यातील उंबरे येथे 19 फेब्रुवारी रोजी सायंकाळच्या सुमारास घडली. 19 फेब्रुवारी रोजी सायंकाळी 6:30च्या सुमारास रोहित दत्तात्रय ढोकणे, त्यांचे वडील व चुलते आरोपी गणेश तांबे याला रस्त्यावर लावलेली गाडी बाजूला घेण्यास सांगण्यासाठी गेले होते. यावेळी जुन्या वादाचा राग मनात धरून आरोपींनी शिवीगाळ करण्यास सुरुवात केली. वादाचं रूपांतर हाणामारीत झालं. आरोपींनी पूर्वनियोजित कट रचून रोहित ढोकणे याच्या डोळ्यात मिरची पूड टाकून प्राणघातक हल्ला केला. त्यानंतर इतर आरोपींनी मिळून ढोकणे कुटुंबियांना लोखंडी रॉड, फायटर व लाथाबुक्क्यांनी बेदम मारहाण करून गंभीर जखमी केलं. यामध्ये रोहित ढोकणे, दत्तात्रय ढोकणे, संतोष ढोकणे आणि महेश ढोकणे हे चौघे गंभीर जखमी झाले. रोहित दत्तात्रय ढोकणे यांच्या फिर्यादीवरून राहुरी पोलीस ठाण्यात 8 जणांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला. पुढील तपास पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक समाधान फडोळे हे करीत आहेत. दीपक साळवेसह योगेश पवार, NEWS 14 Rahuri.